मावळ तालुक्यात इंग्रजी भाषा समृद्धी कार्यक्रम सुरू आहे. त्या अंतर्गत विद्यार्थ्यांच्या वर्गामध्ये कृतीयुक्त सहभाग घेऊन इंग्रजी भाषेचे अध्ययन केले जाते. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांचा शब्दसंग्रह वाढत असून इंग्रजी भाषेविषयी त्यांच्या मनात गोडी निर्माण होत आहे. तसेच इंग्रजी विषयाची भीती कमी होण्यासही मदत होत आहे.
नमस्कार, आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंदेवाडी, इयत्ता चौथी. काही महत्त्वाच्या सूचना. Come forward.
पुढे या.
Go backward.
मागे जा.
Stand up.
उभे राहा.
Sit down.
खाली बसा.
Hands up.
हात वरती करा.
Hands down.
हात खाली करा.
Close your eyes.
डोळे mita.
Open your eyes.
डोळे उघडा.
Turn to the left.
डावीकडे वळा.
Turn to the right.
उजवीकडे वळा.
Take out your book.
तुमचे पुस्तक उघडा.
Listen carefully.
काळजीपूर्वक ऐका.